एका महत्त्वपूर्ण घडामोडीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मतीन युनुस पटेल यांची फुलंब्री विधानसभेचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व महाराष्ट्र विधान परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य शिवाजीराव ग्रजे यांनी आज मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात ही नियुक्ती केली. या सोहळ्याला अल्पसंख्याक विभागाचे औरंगाबाद जिल्हाध्यक्ष मोहसिन पटेल यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. त्यांनी नियुक्तीचे आदेश दिले. तसेच खुलताबाद अल्पसंख्याक विभागाचे तालुकाध्यक्ष जावेद बशीर पटेल, शेलगाव जानेफळ ममोराबाद ग्रामपंचायत गटाचे तंटामुक्ती अध्यक्ष उपस्थित होते. यावेळी बोलताना मतीन युनुस पटेल यांनी मिळालेल्या संधीबद्दल पक्ष नेतृत्वाचे आभार व्यक्त करून फुलंब्री विधानसभेच्या विकासासाठी अथक परिश्रम घेण्याचा संकल्प केला. त्यांनी लोकांच्या समस्यांचे निराकरण करण्याची आणि त्यांचा आवाज ऐकला जाईल याची खात्री केली. या नियुक्तीकडे राष्ट्रवादी काँग्रेसने प्रदेशातील आपले नेतृत्व बळकट करण्याच्या हालचाली म्हणून पाहिले जात आहे. पटेल यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला आगामी निवडणुकांमध्ये महत्त्वाची वाटचाल करण्याची आशा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त D N A Maharashtra.